माननीय मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राचं प्रशासन, गतिशील शासन, पारदर्शी प्रशासन आणि लोकाभिमुख प्रशासन 100 दिवसाच्या कार्यक्रमानंतर 150 दिवसाचा कार्यक्रम दिला आहे. सर्व मंत्र्यांना सूचना दिल्या की 150 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये सर्व पालकमंत्र्यांनी, मंत्र्यांनी आपापल्या विभागामध्ये प्रामुख्याने याच्यात लक्ष टाकलं पाहिजे. 150 दिवसाचा कार्यक्रम मध्ये जे मार्किंग येणार आहे मंत्र्यांचं किंवा आपल्या खात्यांचं, ते मार्किंग योग्य आलं पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये पालकमंत्री म्हणून काही त्या ठिकाणी नुकसान भरपाई झाली आहे, काही त्या ठिकाणी पालकमंत्री म्हणून जे काही निधी वाटपाचा आहे, स्थानिक स्तरीय, स्थानिक आणि जिल्हास्तरीय समिती आहे, या सर्व विषयावर चर्चा केली आहे. कुठून तरी कपोलकल्पित बातमी आली, हे झालं ते झालं. मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री आज आमच्या सर्व मंत्र्यांना आमच्या विभागामध्ये जे निर्णय झाले ते जनतेपर्यंत पोहोचले पाहिजे. महसूलमध्ये मी एखादा निर्णय घेतला असेल, मी तुकडेबंदीचा निर्णय घेतला, तर तुकडेबंदीचा निर्णय माननीय मुख्यमंत्र्याच्या या ठिकाणी त्यांच्या सूचनेने घेतला. आता हा तुकडेबंदीचा निर्णयाचा फायदा 1.5 कोटी लोकांना होणार आहे. तर 1.5 कोटी लोकांपर्यंत मी गेलो पाहिजे, सांगितलं पाहिजे की महाराष्ट्र सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार यांनी तुकडेबंदी कायदा हटवल्यामुळे आम्ही 1.5 कोटी लोकांचा फायदा झाला. अजित पवारजी, एकनाथ शिंदेचं सरकार, आम्ही जे सरकारमध्ये आहोत, आम्ही जे या ठिकाणी निर्णय घेतो आहे ते निर्णय समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचले पाहिजे. आणि निवडणुकीच्या काळात जो संकल्पनामा आम्ही दिला होता, विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही बोललो होतो की आमचं सरकार आल्यावर या बाबी करू, ते जे आम्ही करतो आहे ते जनतेपर्यंत पोहोचवा असं माननीय मुख्यमंत्र्यांनी सूचना दिली.